नमस्कार मित्र हो, मी vishalmaske आज कविता सादर करत आहे पीठावरची रेघ. कविता सादर करण्यापूर्वी एक विनंती आहे की तुम्ही जर अद्यापपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. कवितेचं नाव आहे पीठावरची रेघ. वादळलेल्या जगामध्ये जगणं कितीतरी कठीण होतं. वादळलेल्या जगामध्ये जगणं कितीतरी कठीण होतं. जगण्यासाठी खाणं की खाण्यासाठी जगणं होतं. जगण्यासाठी खाणं की खाण्यासाठी जगणं होतं. मला प्रश्न पडे नेहमी पण उत्तर काही मिळत नव्हतं. मला प्रश्न पडे नेहमी पण उत्तर काही मिळत नव्हतं. आईला विचारले तेव्हा समजले की मला काही कळत नव्हतं. आईला विचारले तेव्हा समजले की मला काही कळत नव्हतं. आमच्यासाठी आमची आई रातंदिस राबायची. आमच्यासाठी आमची आई रातंदिस राबायची. तेलाला मिरची अशी रोज रोज जोड लावायची. तेलाला मिरची अशी रोज रोज जोड लावायची. पिठा मागल्या मिठाची काय व्यथा सांगू तुम्हा. पिठा मागल्या मिठाची काय व्यथा सांगू तुम्हा. न सांगितलेलंच बरं आज आसव येती आम्हा. न सांगितलेलंच बरं आज आसव येती आम्हा. पीठ घरी नसलं की आई उसनं मागायची. पीठ घरी नसलं की आई उसनं मागायची. नाही मिळालं कधी की पदरानं डोळे पुसायची. नाही मिळालं कधी की पदरानं डोळे पुसायची. उसनं जर दिलंच कुणी तर त्यातच रेघ मारायची. उसनं जर दिलंच कुणी तर त्यातच रेघ मारायची. आजच्यासाठी एवढंच म्हणून उद्याचं राखून ठेवायची. आजच्यासाठी एवढंच म्हणून उद्याचं राखून ठेवायची. आजच्यासाठी एवढंच म्हणून उद्याचं राखून ठेवायची. उद्याचं राखून ठेवायची. धन्यवाद.